वेडावले मन माझे ऐकू येईना सुरकानी, शोधते रे तुला मी वेडी होऊनी. ये समोर ना माझ्या श्रीहरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी. वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी, तुझीच रे मी राधा बावरी. रंगुनी तुझ्यात मी हरवून जाते, पाहण्या तुला रे कान्हा आसही लागते. येता समोर खुणावती स्पंदने, कळे ना मला रे कान्हा शब्द होती मुके. रंगुनी तुझ्यात मी हरवून जाते, पाहण्या तुला रे कान्हा आसही लागते. येता समोर खुणावती स्पंदने, कळे ना मला रे कान्हा शब्द होती मुके. तुझे नाव माझ्या येती ओठावरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी. वेडावले मन माझे ऐकू येईना सुरकानी, शोधते रे तुला मी वेडी होऊनी. ये समोर ना माझ्या श्रीहरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी. जरी नाही झाले कान्हा मी तुझी, नित्यांतरी जडली अशी प्रीत ही माझी. विरहाचा त्रास हा छळतो मनाला, माझ्या या भावना मुकुंदा सांगू रे कुणाला. जरी नाही झाले कान्हा मी तुझी, नित्यांतरी जडली अशी प्रीत ही माझी. विरहाचा त्रास हा छळतो मनाला, माझ्या या भावना मुकुंदा सांगू रे कुणाला. तरी राहील कृष्णा प्रेम तुझ्यावरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी. वेडावले मन माझे, ऐकू येईना सुर कान्ही, शोधते रे तुला मी वेडी होऊनी. ये समोर ना माझ्या श्रीहरी, वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी. वाजवना तुझी मधुर बासरी, तुझीच रे मी राधा बावरी, तुझीच रे मी राधा बावरी, तुझीच रे मी राधा बावरी. धन्यवाद.